जाताना हा आमच्या घरातले नवीन सिंगर, गाणं ऐकून घ्या सगळ्यांनी.
हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. तर आता सायंकाळचे सात वाजले, आमच्याकडे रात्रीपासनं पाऊस चालू आहे. म्हणजे काल आम्ही आलो ना जालनावरनं, तर येता येता जवळपास साडे दहा अकरा वाजले होते आम्हाला.
हम्म. साडे दहा
आणि तेव्हापासनं पाऊस चालू आहे, तर दिवसभर पाऊस होता. त्यामुळे मिस्टर पण आज त्यांनी पण सुट- सुट्टी घेतली आणि आराम केला थोडासा.
सुट्टी घेतली.
आम्ही पण थोडासा आराम केला. ह्या आत्ताच आला ड्युटीवरनं.
हा ना, दिवसभर पाऊस होता, मध्ये मध्ये लाईट पण जायची काही, त्याच्यामुळं फोनला सध्या चार्जिंग कमी आमच्या ते पण आहे.
हा. <laughs>
आणि दिवसभर पाऊस म्हणजे नाशिकला पण आज दिवसभर पाऊस होता, इथे पण पाऊस आहे, खूप पाऊस होता.
सगळी हा ह्या एरियामध्ये ऑलमोस्ट सगळीकडे पाऊस होता. खूप वार वा- वावधान वादळ वगैरे होतं, पण लाईट नाही गेली नशीब.
हा आता थोडा शांत आहे.
हा, आणि पाऊस गेल्यामुळे ना थोडंसं खूप छान वातावरण झालंय, गारवा पण आहे म्हणून मी घातलेलं आहे पण.
हा त्याच्यामुळं ती तू कायम घालणार आहे आता, पुढचे चार महिने तुम्ही याच्यातच बघणार आहे तिला, त्याच्यामुळं ऍडजस्ट करा.
<laughs> हा, तर
ती कपडे म्हणजे कपड्यांवरतीच दिसणार आहे आता तिचा.
हा, तर इथे ना मी मॅगी बनवली आहे, ताईंनी चहा बनवला आहे. म्हटलं चला आता मस्त सगळ्यांसाठी सर्व करू.
त्याच्यामुळे तिने डबल डबल कांची घेतलेली आहे.
हा, ड
हा मम्मीने त्याच्यामुळं परत घेऊन आलाय डबल डबल.
डबल डबल झालंय.
हा त्यांना माहिती सारखं स्वेटर लागतं.
हम्म.
मी तर अजून एकदा पण नाही घातलंय, मला घालायचं.
हा.
मला दुपारी वाटलं होतं, म्हटलं थंडी वाजते, पण मी ऑफिसला जेवण करायला आली जाताना. हा आमच्या घरातले नवीन सिंगर, गाणं ऐकून घ्या सगळ्यांनी. ओ सिंगर, गाणं म्हणा ना परत. बंद झालं, गाणं बंद केलं. हा आणि मी घालणार आहे उद्यापासून, कारण खरंच थंडी वाजते बाहेर.
हम्म.
मला असं वाटलं होतं दुपारी घालून जावा, पण मग परत विसरून गेली.
आणि मॅगी घेऊन गेलो होतो जालनाला, पण तिकडे काही बनवली नाही, घरी येऊनच बनवली डायरेक्ट. म्हटलं चला आता सगळ्यांना थोडी थोडी
हा, आपल्याला अ, फिरायला जाताना घेऊ आपण सोबत.
केटल. हा, ते इथं पण भेटतं रिलायन्स मॉलमध्ये आठशे नऊशे पर्यंत घेतलं तसं आहे ते.
हा का? आपण घेऊ दिवाळीच्या वेळेस.
हा, घेऊ खरंच आपण.
या चहा प्यायला.
आपल्याला ना
म्हणजे आपण अ, देवदर्शनाला वगैरे कुठे पण गेलो ना, तर आपल्याला त्याच्यावर अ, त्याच्यावर सगळं करता येतं.
हा छोटा गॅस आणि ते म्हणजे नाही का इलेक्ट्रिक पटकन
म्हणजे मी एवढं केलं नाही कारण मला अभ्यास पण राहायचा ना. आणि
रूम असला का काय काय ठिकाणी भेटत नाही. आम्ही गेलो ना तिथं अ, मॅगी पन्नास पन्नास साठ साठ रुपयाला
हा, महाग
मॅगी
राहायचं, भेटत नव्हतं.
राहतं, महाग
पन्नासलाच आहे बाहेर.
आणि ती पण गरम भेटत नव्हती, नुसतं पाण्यात उकळून द्यायची साधी.
राहतं. हा, बाहेर खाण्यापिण्याचे खूप हाल राहतात. माझ्या कॉलेजच्या आजूबाजूला काहीच नव्हतं. उगीच ते चांगलं की मेस चांगली होती कॉलेजची, म्हणून काही वाटलं नाही.
आणि त्या हॉटेलला आपण मागच्या वेळेस पण गेलो होतो ना, तुझं ऍडमिशन घ्यायला गेलो त्यावेळेस.
हा हा, ते सिम्पल होते ना त्याच्यामुळं
बोल थंड एकदम छान होतं, पण फक्त हळद राहायची, गाजर प्रत्येक ह्याच्यात राहायचं, सगळी मिक्स भाजी राहायची. छान होतं, पण मला त्रास नाही झाला तिकडं काय.
त्याच्यामुळे नाही झालं.
तुम्ही तसंच जेवण करत जा मम्मी, तुम्हाला तर ते पण नाही बाई.
खरंच आहे ना, मला तसंच करावं लागत जाणार आहे.
मग तुम्ही तर रोजच चवच नाही, पोटच नाही भरलं, पोटच नाही भरलं, पोटच नाही भरलं, बापरे सांगून सांगून.
आणि का आता जिभेला चोचले पण लई, तरी पण मी एवढी काही खात नाही अगं.
देताना व्हिडिओ डायरेक्ट.
सिंगर आले आमचे.
आईला मला पण घ्यायला पाहिजे आपण तिकडे दुकानावर बसायला छान
सिंगर गाणे म्हणून दाखवा.
असतो आज सिंगर.
होतं. जाऊ दे, आपण हरिद्वारला गेलो का पुढच्या वेळेस.
गाणं म्हणत होते ना तुम्ही, म्हणा ना मग, म्हणा
नाही, आता नाही.
अहो म्हणा ना
ना.
नहीं, वो कैमरे के पीछे बोलना होता है, कैमरे के सामने नहीं.
सिंगर. बोला बोला, जाऊ द्या, त्यांना पण ऐकू दे ना तुमचा आवाज.
नाही नका, खराब आवाज आहे माझा.
ऐका ना, तुम्ही माझ्यासाठी गाणं नाही म्हणू शकत?
नाही नाही नाही,
म्हणा ना, म्हणा ना.
ये नहीं हो सकता.
ऑरिगेनो ऑरि काय ऑरिगॅनो कोणा कोणाला पाहिजे?
ऑरेगॅनो ऑरेगॅनो.
टाकू का?
टाक टाक.
मला नको टाकू असं मी म्हणणार नाही, टाक.
मी टाकणार नव्हते बरं का. आम्ही आता बाहेर चाललोय, मी म्हणजे मी आणि मिस्टर, पण बाहेर त्यांचा खर्च होऊ नये म्हणून मी विचार केला घरीच मॅगी बनवू.
तुला भूक लागली ते सांग.
मला ना पिझ्झा खाऊ वाटलाय, पण मिस्टर ना
हे ऐक ना, यांना किरण आणि त्यांच्या तिथं छान आहे पिझ्झा त्यांच्या इथला.
हम्म पण मिस्टर काय मला घेऊन जात नाही. मिस्टर म्हणता बाहेरचं खायचं नाही.
बापरे, सडासड खोटं बोलते ही पोरगी.
हा ना, किती खोटं बोलती हो ही. असं बोलल्यावर तुला अजून म्हणतील पूजा तू बाहेरचं खाते अगं, असं नको बोलू. <laughs> पण तिला असं वाटतं मी खात नाही.
ए नाही, मी किती दिवस झाले खाल्लंच नाही, खरंच नाही खाल्लं. घ्या.
मस्त इव्हिनिंग झाली होती. सायंकाळचे साडेसहा सात वाजले होते आणि सगळ्यांना भूक लागली होती. मस्त गरम गरम चहा बनवला, त्यानंतर मॅगी बनवली आणि आम्ही सगळे मस्त गप्पा मारत मॅगी खातोय आता इथे. आणि मिस्टर आणि ऋतुताई चहा पण पित आहे आणि खूप मस्त वाटलं, सगळे सोबत एकत्र होते, कारण आमचं दुकान बंद होतं काल पावसामुळे आणि आम्ही मिस्टर आणि मी पण थकलेली होती, त्यामुळे आम्ही आज म्हणजे आम्ही असं विचार केला आज बंदच ठेवू दुकान. त्यामुळे सगळे एकत्र होते तर खूप छान वाटत होतं गप्पा वगैरे मारायला, एकत्र बसायला. त्यानंतर मी आणि मिस्टर आम्ही दोघे जण बाहेर गेलो. बाहेर पण तुम्ही बघताय पावसामुळे रस्ते पूर्ण ओले होते आणि खूप गारवा होता पाऊस झाल्यामुळे. सिन्नरला काल दिवसभर पाऊस सांगितलेला होता. आणि खरं तर आहे ना, मिस्टरांच्या मित्राने ना एक दुकान टाकलेलं होतं मिस्टर बर्गर म्हणून, तर तिथे आम्हाला जायचं होतं. ऋतुताईंनी ती ऋतुताई तिथे जाऊन आल्या होत्या, पण तुम्ही बघताय दुकानच बंद होतं. मग आम्ही दुसरीकडे आलो.
आता आम्ही आलोय बर्गर खायला. पूजाला बर्गर खायचं.
<laughs> आणि मिस्टर माझी इच्छा पुरवताय, पूर्ण करताय. पिझ्झा स्टॉपवर आलोय, या ना.
फायनली माझं बर्गर आलं. आम्हाला जास्त भूक नव्हती, पण खूप दिवसानंतर बर्गर खायला आलो होतो आम्ही. म्हटलं चला मग. नंतर मिस्टर मला इथे पिझ्झा स्टॉप इथे घेऊन आले. हे पण आमच्या क्लासमेटचंच दुकान आहे आणि इथे आल्यानंतर खूप छान वाईब होती इथं. म्हणजे हे जरा कॅफेसारखंच होतं पिझ्झा स्टॉप म्हणून. तर खूप मस्त मस्त गाणे चालू होते बॅकग्राऊंडला आणि मस्त म्हणजे आमचं कपल डेटच सेलिब्रेट झाली. खूप छान वाटलं आम्हाला. कधी पण जेव्हा एकत्र यायचं असतं ना, आम्ही इथेच येत असतो. त्यानंतर मग मी मी पण बोलली मिस्टरांना, म्हटलं तुम्ही पण सुरू करा म्हटलं खायला माझ्यासोबत. आणि मस्त गरम गरम बर्गर होता मस्त, त्यावर त्यांनी टोमॅटो सॉस टाकला आणि इथं खाताय. आणि मला आता इथे काय म्हणताय माहिती का, यामुळे माझी तब्येत कमी होत नाही, कारण तू मला बाहेर घेऊन येते आणि तू मला बाहेरचं खायला लावते, तुझ्यामुळे माझी तब्येत कमी होत नाही, असं मला ब्लेम करताय मिस्टर. पण ठीक आहे, आम्ही महिन्यातून कधीतरी येत असतो आणि खूप चांगलं वाटत होतं. ते खूप खुश होते. तुम्ही बघताय त्यांची स्माईल किती भारी वाटते आणि त्यांच्या गालावरच्या खळ्या मला खूप आवडतात. त्यानंतर मग आम्ही कोल्ड कॉफी पण ऑर्डर केली. म्हणजे थिक कोल्ड कॉफी होती, त्यामध्ये चॉकलेट क्रश होता आणि मिस्टरांची फेवरेट आहे ती, तर त्यामुळे आम्ही एकच मागवली. कारण आहे ना माझ्यासाठी कॉफी चांगली नाही आहे, त्यामुळे मग त्यांना मी बोलली तुम्हीच खा. पण तरी पण ते मला बोलले की नाही, तू एक टेस्ट कर, एक बाईट. सो ते मला खाऊ घालताय. तर बघा तुम्ही, उलटा झाला आहे कॅमेरा. त्यानंतर मग आम्ही मस्त गप्पा मारल्या आणि परत एकदा आम्ही निघालो. पण निघा निघ घरी जाण्याआधी आम्ही ना घरच्यांसाठी पण आलू चिल्ली ऑर्डर केली होती. बाजूलाच आहे ना इथे चायनीज हॉटेल होतं. तर मग मिस्टरांनी आलू चिल्ली सांगितली, कारण ऋतुताईंना मम्मीला आलू चिल्ली खूप आवडते. तसं तर अमोल भाऊ डायटिंगवरच आहे, ते काय खाणार नाही, पण तरी पण आम्ही आलू चिल्ली घेतली आणि परत आम्ही घरच्या दिशेने निघालो. तर गावातही थोडंसं काम होतं, पण म्हटलं आलू चिल्ली गरम गरम आहे तर आधी ती घरी द्यावी सगळ्यांना, म्हणजे सगळे गरम गरम मस्त मजा घेतील खाण्याची आणि मग आपण गावात जाऊ.
आज मम्मींच्या हातचा मसाले भात करायचा आहे. मम्मी भात करता आज. काय हो, झालाय का?
आज घरी आहे ना मग. हा मस्त दाखव.
हा, आज घरी आहे त्या. सगळेजण म्हणतात दिसत नाही दिसत नाही. आज सुट्टी घेतली होती त्यांनी, का हो पाऊस येत होता म्हणून. सगळे विचारतात सासूबाई घरात दिसत नाही तुमचा, त्याच्यामुळं आज त्यांच्या हातचा मसाले भात करणार आहे त्या. दरवेळेस आमचं हातचं खाऊन खाऊन कंटाळा आला आता. आणि पूजा ते बाहेर गेले त्याच्यामुळं पण आता सध्या मसाले भात आणि आम्ही मॅगी खाल्ली, त्याच्यामुळे इतकी भूक नाहीये. आज कोणता मसाले भात आहे? उसळ टाकून करताय? उसळ टाकून छान लागतो, उसळ टाकून मसाले भात.
हा उसळ टाकून.
पूजन ते ना आम्हाला आलू चिल्ली घेऊन आले. ते गेले होते बाहेर, त्यांना काही खायचं होतं, ते पण खाऊन आले आणि आम्हाला पण पार्सल घेऊन आले आणि परत गेले. पूजाला वस्तू घ्यायच्या होत्या काहीतरी दोन तीन खाण्यासाठी, ते दिसलच तुम्हाला पुढे काय घेतलंय. पण आता आम्हाला गरम गरम आलू चिल्ली आणली, माझी फेवरेट. हा लय गोळा झालाय याच्यावर, गरम आहे हो. चम्मच नाही चमचा, वाफा निघते त्याच्यातून. खायचे का तुम्हाला? खा ना.
मी डाईटवर आहे, मला नाही खायचं.
मिस्टर डाएटवर आहे, त्याच्यामुळे मिस्टरांसमोर असं असतं मी बघती धरून, पण ते काही खाणार नाहीये. मीच खाणार आहे, मी आणि मम्मी खाणार आहे दोघी जणी. तुम्हाला थोडंसं देणार आहे, एवढं एवढं खाल का?
हम्म.
चला गरम आहे तर पटकन खाऊन घेतो, परत गार झाल्यावरती नरम ना लागल. मम्मी आणि आम्ही दोघी जणी खातो आता, तुम्ही नका खाऊ.
कापून पडतो.
मिस्टरांचं जेवण चालू आहे.
काहीतरी सॉस टाकलं.
चांगलं लागले का?
हम्म.
नरम आहे आणि चावता येईल.
अद्रक आहे.
हम्म सगळे सॉस मिक्स करून टाकता त्याच्यात.
घरीच बनवायचं असं.
हम्म बनव बनव आता. छान लागली, गरम गरम आहे ना, छान लागते. पण तिथं खाल्ली ना अजून क्रिस्पी लागते ती, असं पॅक करून आणलं का थोडी नरम होती ना, है ना. आपण घालली होती तेव्हा एकदम क्रिस्पी क्रिस्पी, म्हणजे अशी एकदम कडक कडक.
कितीला प्लेट आहे?
शंभर,
मग शंभर रुपयामध्ये किती बटाटे येतात? चार किलो.
हा चार किलो. आता काय चार किलो.
मग.
बघा आता कसं दिसतंय.
<laughs>
काय झालं तुला?
मला एक गल्लीतल्या पोराने मारलं. सायकल व बसून आहे ना खेळत होता, मी पुढे पुढे पळत होती आणि तो मी थांबली थोडीशी, तो लगेच ढकललं त्याने.
हा हा हम्म
मी उलटी पडली, असं लागलं आणि गुडघ्याला पण लागलं.
पण तू डायरेक्ट शूर्पणखा दिसते आता. हा का?
उलटी पडली ना.
पडली का तू?
हा, तर असं गुडघं.
शाळेत नाही गेली आज?
मी दोन दिवसच्या सुट्ट्या घेते, तीन दिवसच्या घेते नाही तर.
तीन दिवस सुट्ट्या घेतल्या तू?
हा मॅमने विचारलं तर मी बोलाल मला लागलं होतं म्हणून मी नाही आली.
पण ते किती डेंजर लागलंय, अजून कुठे लागलं?
अजून गुडघ्याला लागलं, नाक फुटलं खालच्या.
बापरे, पाहिलं का रिद्धीला कसं लागलंय.
अजून इथं लागलं होतं पण फुटलंच नव्हतं.
तू उद्योगीच तेवढी आहे, तू उद्योगीच तेवढी ना.
इथं पण लागलं होतं पण फुटलंच नाही. फुटलं असतं तर किती बारीक बारीक दगलं घुसले असते.
बापरे, मग तू एवढा उद्योग का बरं करते सांग बरं?
हा
अगं जाऊ दे, खेळताना लागतच राहतं, पडतच.
अगं पण ते नाक कसं दिसतंय तुझं, लागतच राहतं पडतच राहतं, पण तू सारखीच पडती ना.
हात तर पडतच राहते.
हा असं आहे का?
हा
कशी लागली? हा छान आहे ना? पाहिलं रिद्धीला कसं लागलंय, एवढं नाक फोडून आली आहे, पायाला लागलं का?
तरी पण रेसिपी नाही सोडत नाही खायची.
ती म्हणते तरी पण मी रेसिपी नाही सोडत खायची. आम्ही
तरी ती ज्वाला ती तरी रेसिपी नाही सोडत.
म्हणजे तू पडती झडती तरी तुला रेसिपी खायचीच आहे का? पण आम्ही नाही केली ही रेसिपी, ही बाहेरून आणली आहे. हा तिचं असं म्हणणं मी पडली झडली तरी तुमच्या घरी रेसिपी खायला येईल है ना? ही का चांगली चांगली लागली का नाही लागले? चांगली लागली का? मग आता शाळेत कधीपासून जाशील?
उद्या सुट्टीच घेणार आहे मी.
उद्या पण सुट्टी काय? आज फिरायला कितवीला जाते तू सांग बरं? आता रिद्धीची स्कूल चालू झाली ना, पण रिद्धीने तरी दोन दिवस सुट्टी घेतली लागलंय म्हणून है ना?
पण गल्लीला बॉम्बच्या मारलं ते अजून पण.
पण तरी गल्लीत हिंडायचं सोडत नाही है ना? आज कुठं फिरत होती? आज तर पाऊस येत होता.
आज
हम्म?
बमट्या मारायला जाते, हे करायला जाते, असं नाही बोलायचं, असं नाही बोलायचं,
का बोल
असं नाही बोलू, चांगलं बोलायचं. तू गुडगल आहे ना,
चांगलं बोलली
नाही बोलत तू चांगलं.
बोलली.
हां, भरपूर वेळ झाला आम्हाला येऊन. किती वाजता आलो होतो आम्ही? साडेनऊ, हां सव्वा नऊ साडेनऊ वाजता आलो होतो.
साडे नऊला.
त्याच्या आधी पण एकदा आलो होतो. म्हणजे आधी सगळ्यात आधी तर आम्ही गावात गेलो. गावात गेल्यानंतर मला ना बर्गर खायचा होता, खूप दिवसांपासून खायचा होता, तुम्हाला सांगितलंच मिस्टरांनी. तर मग बर्गर खाल्ला आम्ही. नंतर मग बा- बाजूलाच ना चायनीज शॉप होतं, मग ताईंसाठी आलू चिल्ली मागवली होती, ती झाली, ती रेडी व्हायला अर्धा तास गेला. मग जवळपास एक तास आमच्या गावात असाच गेला. आणि तुम्ही बघितलं कालपासून आमच्याकडे पाऊस येत होता, त्यामुळे रस्त्यांवर खूप म्हणजे पाऊस वगैरे पाणी पाणी होतं, चिखल चिखल होतं. मला खूप कसं तरी झालं होतं बाहेर जाऊन. मग म्हटलं चला आता लवकर घरी जाऊ. घरी आलो मग चिल आलू चिल्ली वगैरे दिली ताईंच्या हातात आणि परत आम्ही दुकानात गेलो. दुकानात गेलो, पावसाचं वातावरण होतं त्यामुळे इतकं शूट नाही केलं परत. तर काय काय आणलं तेच दाखवती. दोनच वस्तू आणायला गेलो होतो, अजून दोन वस्तू आणायच्या आहे, पण मिस्टर बोलले मी उद्या घेऊन येतो, कारण तिथे त्या भेटत नव्हत्या. तर मी हे आणले वॉलनट, अक्रोड आणले दोन बॉक्स, पावशेर पावशेरचे दोन बॉक्स आहे. आणि हे भेटले आम्हाला पाचशे चाळीस रुपयाचे अर्धा,
दोन आहे ना वेग, पाचशे चाळीसला दोन.
हां पाचशे चाळीसला दोन भेटले.
हम्म.
आणि त्यानंतर बदाम, बदाम पण अर्धा किलो आणले आणि अक्रोड पण अर्धा किलो आणले. ॲक्च्युली मला केसर पण घ्यायचं होतं, माझं केसर आहे ना ते संपलं आहे, तर मग केसर घ्यायचं होतं, पण तिथं केसर शिल्लक नव्हतं. आणि गावठी तुपाची बरणी पण घ्यायची होती. अजून काय घ्यायचं होतं, डेट्स घ्यायचे होते, म्हणजे ओली खजूर असते ना ती पण घ्यायची होती, काळे मनुके पण घ्यायचे होते. पण मिस्टरांच्या ओळखीचे आहेत दुकानदार, तर ते मला बोलले की तू घाई करू नकोस, उद्या मी तुला घेऊन येतो परत बाकीच्या वस्तू. तर मग सध्या तरी ह्या दोनच गोष्टी आणल्या. आता तुम्ही म्हणशाल हे का आणलं, तर हे सगळी मेंदूची आपण म्हणतो ना काय म्हणता, वाढ होते.
वाढ होते म्हणजे नाही का, हम्म
वाढ म्हणजे बौद्धिक क्षमता वाढते, म्हणजे विचार करण्याची किंवा हे करण्याची. तर आपण जे ब्रेनला चांगलं आहे ना ते खाल्लं पाहिजे, ज्याने आपली आठ आपली काय म्हणतात मेमरी शार्प राहते.
स्मरणशक्ती, हा मेमरी.
हां, मेमरी शार्प राहते असं खाल्लं पाहिजे. म्हणून मग मी ना बदाम आणि अक्रोड घेऊन आली, कारण ब्रेनवर हे दोनच गोष्टी असतात ज्या खूप छान काम करतात. खास करून अक्रोड खूप छान काम करतं. तुम्ही बघत असाल तर की ना अक्रोडचा जो शेप असतो ना तो मेंदूसारखा असतो. आणि हे जे आहे ना जे सिमिलर असतात याला म्हणतात डॉक्टरीन ऑफ सिग्नेचर. हे आमच्या होमिओपॅथीचा एक सायंटिफिक आहे ते एक, की ब्रेन आणि आपलं अक्रोड सेम दिसतं. तर आपल्या अक्रोड आपण जर अक्रोड खाल्लं ना तर त्याचा खूप छान परिणाम आपल्या ब्रेनवर होतो, म्हणजे मेंदूवर होतो. आपली बौद्धिक क्षमता, आपली मेमरी वगैरे सगळ्या गोष्टी खूप चांगल्या होत्या आणि बाळासाठी पण खूप चांगलं आहे. त्यामुळे मी आता उद्यापासनं हे चालू करायचं आहे आपल्याला दुधातून. तशी ऋतुतांची बनवलेली पावडर पण आहे, पण म्हटलं हे आपण रोज भिजवून खाऊ, म्हणजे रात्री भिजवायचं आणि सकाळी खायचं. तर मग चालू करायचं आहे आता ते, म्हणून ते आज घेऊन आलो आहे. आज रात्रीपासनं आता मी भिजवत टाकणार आहे, तुमच्यासोबत ते पण शेअर करते मी. ही बॉटल नाही आहे सगळ्यात आधी, तर हे थर्मास आहे आणि हे प्लास्टिकचं नाही आहे, हे स्टीलचं आहे. हे जवळपास मी ना साडेसातशे रुपयाला घेतलं होतं. छोट्या हॉस्पिटलला ड्युटीला जायची ना तेव्हा स्वतःसाठीच घेतलं होतं ताक बनवून न्यायला. म्हटलं चला आता याचा वापर करू. स्टीलचं असल्यामुळे हे मी यूज करू शकते. आता रोज डेली मी याच्यामध्ये ना चार बदाम टाकणार आहे भिजत, अजून दोन एक्स्ट्रा टाकते. आणि अक्रोड. अक्रोड खूप छान आहे, छान क्वालिटीचं भेटलं. थोडंसं अक्रोडचे पण चार पाचच तुकडे घेतले आणि रोज इतकं भिजत टाकायचं आणि उद्या सकाळी ते छान भिजेल आणि पाण्याला पण टेस्ट येईल. तर उद्या मी काय करेल, हे पाणी पिऊन घेईल उठल्या उठल्या आणि त्याच्यानंतर हे चावून चावून खायचं. आधी तर मी विचार केला होता की मी मिक्सरमध्ये पेस्ट बनवेल त्याची आणि मग ज्यूस करेल, मिल्कशेक वगैरे करतो तसा बदामचा मिल्कशेक बनवून पिईल. पण म्हटलं नको, मिल्कशेक म्हटलं त्याच्यामध्ये साखर येते, परत परत साखर वाढवायची नाही. आता डॉक्टरनी सांगितले तब्येत वाढते त्याच्यामुळे साखर बंद करा, गोड खाऊ नका.
<laughs> डॉक्टरने तुझं वजन कमी करायला लावलंय आणि बाळाचं वजन वाढवायला लावलं आता.
डॉक्टरनी हां डॉक्टरनी सांगितलंय तुझं वजन नाही वाढलं पाहिजे, बाळाचं वजन वाढलं पाहिजे, त्यामुळे मग त्याच्यावर फोकस करायचं आहे. सो मी मिल्कशेक वगैरे काही बनवणार नाही आहे. मी हे भिजत टाकून कच्चंच भिजत टाकणार आहे आणि कच्चं खाणार आहे. तर मग चला झालं.
बाय.
काय आहे एवढं?
त्यांना खाऊ.
बाबू हा असं खाऊ.
एवढा तुम्हाला आणलंय का कोणाला आणलंय?
हे भारी आहे, मखाना.
ते बाळाला आणले, बाळाला, बाळा करता आणले.
<laughs>
बाळाचे डोहाळे पुरवायला. तू मगाशी म्हणत ना vanilla ice cream, vanilla ice cream.
Vanilla ice cream
मला नाही यायच्यात काही खायला, मला फक्त याच्यात मखाना आहे खायचा.
याच्यात. अरे पा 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 बघा बघा यांना बघा.
मला फक्त मखाना खायचा आहे.
स्नॅक्स मखाना.
डायटिंग चालू आहे, इथं पण डायटिंग चालू आहे यांची. बघू मखानाचं पॅकेट कसं आहे. स्नॅक्स फॅक्टरी स्नॅक्स बेटर.
मला हेच खायचंय बघ.
मला हे आवडतं, हे पॉपकॉर्न चीजवाले.
मी काय म्हटलं होतं
हा का? काय बोल?
बघा, हे हे खाऊ गुल्ले बघा.
मी पॉपकॉर्न खाते आणि हे खाऊन मला परत ॲसिडिटी होणार आहे.
मला थोडस ना
चीज गार्लिक मखाना.
अरे सोड.
<laughs>
धर तुझ्या.
हे हा छान आहे मखाना एकदम, पण हा ओरिजिनल मखाना नाहीये.
हम्म, भारी.
नका डुप्लिकेट आहे काय?
हा अहो हा डुप्लिकेट मखाना आहे.
आई पण.
आरशात मी दिसती.
मला आज दाखवते का माझं?
तुमचं आईस्क्रीम का खा.
रात्री आम्हाला भूक लागती, त्याच्यामुळे हे असं आणलंय.
हम्म दोनला आणि तीनला भूक लागली का मग हे असं ऋतूला खायला.
रोज हा, मी तर कधी कधी ऑफिसला पण घेऊन जाते, जाता जाता टाइमपास खायला.
हम्म आम्ही मस्त सगळ्यांनी व्हॅनिला आईस्क्रीम खाल्लं, खूप साऱ्या गप्पा मारल्या, खूप भारी वाटलं. आणि मम्मी झोपलेल्या होत्या. जवळपास रात्रीचे ना एक वाजलेले होते, पण खूप भारी वाटलं, खूप छान. चला आता आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.